नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन रेसिपीमध्ये. आज मी बनवणार आहे हॉटेल स्टाईल काळ्या चण्याची मसाला भाजी. आता यासाठी मी इथे काही जे छोटे आकाराचे आणि काळ्या रंगाचे जे छोले असतात, म्हणजे काळे हरभरे असतात, तेच घेतलेले आहे आणि हे मी रात्रभर छान असे भिजवून घेतलेले आहे. आता हे हरभरे आपल्याला सर्व कुकरच्या भांड्यामध्ये घेऊन म्हणजेच कुकरमध्ये घेऊन आपल्याला याच्या शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. आता यामध्ये मी एक मध्यम आकाराचा बारीक कापलेला कांदा घालणार आहे. त्यासोबतच मीठ आणि थोडीशी हळद घालायची आहे. आता याला आपल्याला हवे तितके पाणी घालून या कुकरच्या आपल्याला जवळजवळ 5 ते 6 शिट्ट्या करून घ्यायच्या आहे. तुम्हाला कितपत हे हरभरे शिजवून घ्यायचे आहे त्यानुसार तुम्ही या कुकरच्या शिट्ट्या करून घेऊ शकता. आता या कुकरच्या जोपर्यंत शिट्ट्या होत आहे तोपर्यंत आपण इथे आपल्याला मसाला तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी मी इथे तव्यावरती काही तेल घातलेले आहे आणि यावरती आपल्याला उभा चिरलेला कांदा घालायचा आहे. कांदा मी शक्यतो 3 ते 4 असे मीडियम आकाराचे घेतलेले आहे. आता मसाला बनवायचा म्हणजे आपल्याला जितपत मसाल्याला ग्रेव्ही हवी आहे किंवा दाटसरपणा हवा आहे त्यानुसार आपण मसाला करावा. आता इथे मी हा कांदा छान असा लालसर रंगावरती भाजून घेणार आहे आणि त्यानंतर आपल्याला याच्यामध्ये बाकीचे जे पदार्थ आहे ते घालायचे आहे. आता कांदा आपल्याला छान असा लालसर करायचा आहे. हे बघा, कांदा छान लालसर झाल्यानंतर यामध्ये मी थोडीसे खोबरं घातलेले आहे. खोबरे पण उभ्या आकारात असे चकत्या करून घेतलेले आहे आणि त्या पण आपल्याला छान असे लालसर तांबूस रंगावरती भाजून घ्यायचे आहे. ही हॉटेल स्टाईल काळ्या चण्याची भाजी एकदम खायला खूपच सुंदर लागते आणि झटपट तयार होणारी आहे, तेव्हा एकदा नक्की करून बघा. आता हा मसाला छान भाजून झाल्यानंतर थंड करून घ्यायचा आहे आणि लगेच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हा काढून त्याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. आता हे सर्व मी भांड्यामध्ये काढून घेते आणि यामध्ये आता आपल्याला 2 आकाराचे छोट्या आकाराचे टोमॅटो घालायचे आहे. त्यानंतरच याच्यामध्ये लसूण घालायचा आहे. लसूण थोडासा जास्त घालायचा. नंतर त्यामध्ये आपल्याला अद्रक घालायचे आहे आणि याची आपल्याला बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपली पेस्ट बनवून तयार झालेली आहे. आता कढईमध्ये मी थोडेसे भरपूर असे तेल घातलेले आहे. आता यामध्ये आपल्याला तमालपत्र घालायचे आहे, म्हणजे मी 2 तेजपत्ता याच्यामध्ये घातले आहे. तेजपत्ता थोडेसे लाल झाले की मग आपल्याला याच्यामध्ये आपण जे वाटण तयार केलेले आहे तो मसाला आपल्याला याच्यामध्ये घालायचा आहे. तेल थोडंसं जास्त गरम असावे म्हणजे आपल्या मसाल्याला पटकन अशी तरी सुटते. आता हा मसाला छान आपल्याला तेलामध्ये एकसारखा मस्त परतवून घ्यायचा आहे, म्हणजेच तेल सुटेपर्यंत आपल्याला हा मसाला छान असा भाजून घ्यायचा आहे. ही भाजी खायला खूप छान लागते आणि मेन म्हणजे घरी खूप झटपट तयार होते आणि खायला खूपच सुंदर हॉटेल स्टाईलमध्ये. आपण हॉटेलला जर गेलो तर कधीही चुकून घरच्या भाज्या मागवत नाही, काही वेगळं खाण्याचा प्रयत्न करतो, तेव्हा घरी नक्की करून बघा. आता यामध्ये मी एक पॅकेट छोले मसाला घातलेला आहे, त्याचनुसार चवीनुसार मिरची घातलेली आहे, म्हणजेच लाल तिखट घातलं आहे. त्यानंतर थोडेसे धना पावडर घातलेली आहे आणि आपल्याला ह्या सर्व मसाले छान असे तेलामध्ये परतवून घ्यायचे आहे. आता या मसाल्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला छान असं परतवून घ्यायचं आहे.
आणि हे बघा, तेला एकदम छान असे तेल सुटलेले आहे. आता यामध्ये आपल्याला जे उकडलेले काळे हरभरे आहे ते घालायचे आहे. आता यामध्ये मी सर्व जे काळे हरभरे आहे उकडून घेतलेले ते याच्यामध्ये घालून घेणार आहे. पण लक्षात असू द्या, आपल्याला हे लगेच जेव्हा आपण कुकर खोलतो म्हणजे जेव्हा हे हरभरे गरम असतात तेव्हाच आपल्याला हे ग्रेव्हीमध्ये घालायचं आहे, कारण की ते पाणी पूर्ण उकळलेले असतात आणि उकळलेल्या पाण्यासोबत छोले जर मसाल्यामध्ये ॲड केले तर आपल्या मसाल्याला म्हणजेच ह्या भाजीला इतकी सुंदर अशी तरी येते वरती की आपल्याला वरतून तेल घालायची किंवा मग फोडणी द्यायची गरज पडत नाही. तुम्ही बघू शकता, मी जशी जशी ही भाजी हलवत आहे तशी तसं ह्या भाजीला वरती मस्त अशी तवंग आलेली आहे. आता यामध्ये मी थोडासा गरम मसाला घातलेला आहे. गरम मसाला सर्वात शेवटी घालायचा, आधी घालायचा नाही. आणि बघा किती सुंदर आपली अशी दाटसर आणि एकदम तरीदार अशी छोले मसाला म्हणजेच काळा चण्याचा मसाला तयार झालेला आहे. आता यामध्ये मी थोडंसं मीठ घातलेलं आहे, थोडंसं घातलेलं आहे, कारण की आपण आधीही या भाजीला म्हणजे छोले उकडताना मीठ घातलेलं होतं. आता या भाजीला छान अशी उकळी फुटलेली आहे. आता एक उकळी आल्यानंतर आपल्याला ही भाजी म्हणजेच गॅस बंद करायचा आणि गरम गरम ही भाजी आपल्याला पोळीसोबत किंवा तुम्हाला जर वाटत असेल तर रोटीसोबत किंवा मग कशासोबतही तुम्ही खाऊ शकता, जिरा राईससोबत. आणि नाहीच आवडलं तर त्याच्या असंच म्हणता की बाजरीच्या भाकरीसुद्धा बरोबरसुद्धा ही भाजी एकदम सुंदर लागते. आता यावरनं मस्त हिरवीगार कोथिंबीर घातलेली आहे. आणि तुम्हाला ही आजची रेसिपी जर आवडली असेल तर मला एक कमेंटमध्ये नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास एक लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आणि हो, ही भाजी एकदा नक्की करून बघा, अगदी चविष्ट अशी घरी तयार होते आणि झटपट तयार होणारी ही रेसिपी आहे. एकदा नक्की करून बघा आणि आपल्या सर्व फॅमिलीला नक्की खाऊ घाला. आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की सांगा. तुम्हाला ही मी थांबा एक मिनटं, मी वाटीमध्ये काढून दाखवते. बघा किती सुंदर आपली एकदम दाटसरपणा आलेला आहे. आता तुम्हाला जर एवढी दाट हवी नसेल तर तुम्ही थोडेसे पाणी ॲड केले तरीही चालेल, पण मग ही अशीच छान लागते खाण्यासाठी, कारण की हॉटेलमध्ये आपण शक्यतो पातळ भाजी नसते, थोडीशी दाटसरच असते. त्यामुळे मी ही दाटसर भाजी बनवली आहे आणि सुंदर अशी छान अशी तरीदार मसाला, काळा चणा मसाला तयार झाला आहे. आता याच्यासोबत तुम्हाला हवे असेल तर तुम्ही भटुरे बनवले तरीही चालेल आणि खायलाही एकदम सुंदर आणि चवीला भन्नाट अशी लागणारी रेसिपी आजची आपली ही तयार झालेली आहे. सोबतच कांदा आणि लिंबू आणि सोबतच पोळी किंवा मग पुरी वा आपल्याला जे हवे ते आपण बनवू शकतो. आता ही आजची रेसिपी आपली इथे पूर्ण झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी आवडल्यास मला एक लाईक आणि शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.